न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
अकोले शहरामध्ये गणेशोत्सवाच्या निमित्तानं अकोले आयडॉल हा एक कार्यक्रम सध्या सुरू आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं चर्चा आहे ती जयेश खरे या एका छोट्या बालकलाकाराची. त्यानं जो काही या ठिकाणी त्याचा जो काही प्रवास आहे संगीताचा तो आपण आज या ठिकाणी उलगडून पाहणार आहोत. अकोले आयडॉलमध्ये जयेश खरे हा गाणे म्हणत आहे आणि खऱ्या अर्थानं त्याने अकोलेकरांना मंत्रमुग्ध केला आहे. तर आपल्यासोबत जयेश खरे आणि त्याचे वडील या ठिकाणी आपल्यासोबत चर्चेला आहेत. जयेश खरेचा जो काही प्रवास आहे तो आपण आज या ठिकाणी उलगडून पाहणार आहोत. जयेश, मला असं सांग की नेमकं काय असं झालं की तुझं ते गाणं अजय अतुल पर अजय अतुल यांच्यापर्यंत पोहोचलं, नेमकं काय आलं ते?
पहिले सरांनी आहे ना व्हिडिओ चंद्रा लावणी चंद्रा लावणीचा व्हिडिओ काढला आणि मग तो फेसबुकला टाकला आणि मग तो व्हिडिओ अजय अतुल सरांपर्यंत पोहोचला आणि मग त्यांनी मला गाऊ नको किसना हे गाणं दिलं.
बरं, ओके ओके. आणि मग हे गाऊ नको किसना हे जे काही गाणं आहे हे नेमकं ही संधी कशी मिळाली तुला म्हणजे नेमकी?
संधी राठोड सरांनी व्हिडिओ काढला आणि मग अजय अतुल सरांपर्यंत पोहोचला. मग
ओके, नाही आणि मग त्याच्यानंतर तो तुला ज्या काही नंतर ज्या संधी मिळाल्या, काही अल्बममध्ये तुला जे काय मिळालं ते नेमकं कशा कशा ठिकाणी त्यांना संधी मिळाली तुला?
अल्बममध्ये मी सहा चित्रपटांना गायलं आहे.
कोणते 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 ते?
ते सांगता नाही येत.
ए एक मिनिट सर, कोणते कोणते चित्रपट होते त्याला ते मिळाले त्या ठिकाणी?
त्याला तीन चित्रपटात आत्ता रिलीज झालेले आहेत. एक जिरणी आहे, महाराष्ट्र शायरीमधलं गाऊ नको किसना, आणि तिसरा चित्रपट नाळ भाग दोनचं डराव डराव हे गाणं असे त्याला तीन मिळाले. आणि तीन चित्रपट आहेत ते अजून रिलीज झालेले नाहीत आणि त्यांचे नाव पण माहिती नाही.
जयेशचा हा जो काय हा जो काय सगळा प्रवास आहे, ह्या प्रवासाबद्दल तुम्ही ह्या प्रवासाकडे नेमकं कसं पाहाल?
जयेशचा प्रवास म्हणजे जयेश ज्यावेळेस लहान होता, चार वर्षाचा असल्यापासून, म्हणजे त्याला मी रियाज करायचो, तेच तो माझ्याजवळ येऊन बसायचा आणि मग मला पण समजलं की हा पण मी जे गाणं गातोय तोच मला गाऊन दाखवायचा आणि मला तिथून कळलं का जयेशमध्ये पण हे टॅलेंट आहे. तर मग मी त्याला ऑर्केस्ट्रामध्ये घेऊन जायचो आणि त्याच्यामधून ते असं करता करता एक दिवस असा आला की शाळेमध्ये त्याला एक नवीनच कृष्णा राठोड सर म्हणून करजगावच्या शाळेमध्ये आले आणि त्यांनी विचारलं कोणाला काय येतं, तर मुलांनी सांगितलं जयेश हा सुपरस्टार, मी होणार सुपरस्टार या कार्यक्रमात जाऊन आला आहे. तर ते सर बोलले जयेश उभा राहा बेटा आणि एक गाणं गा. तर सरांना पण माहिती नव्हतं की मी व्हिडिओ काढल आणि त्या व्हिडिओमुळं एका मुलाला एवढी प्रसिद्धी मिळेल. तर तो सरांनी व्हिडिओ काढला आणि चंद्रा लावणी यांनी त्या शाळेमध्ये बेंचवर उभा राहून गायली आणि ती सरांनी फेसबुकवर अपलोड केल्यानंतर तिला एका रात्रीमध्ये दहा हजार व्ह्यूज मिळाले. अजय अतुल सरांची कमेंट मिळाली की अप्रतिम व्हिडिओ, प्रेरणादायी व्हिडिओ. आणि त्यानंतर जयेशला त्यांनी महाराष्ट्र शाहीर चित्रपटासाठी संधी दिली. आणि सगळ्यात मोठं म्हणजे तुमच्या सर्वच पत्रकारांचे खूप मनापासून मी आभार मानतो की आज जे काही जयेश घडला आहे हे तुमच्यामुळं घडलं आहे आणि तुम्ही सर्वांनी त्याला प्रोत्साहित केल्यामुळं आणि सगळा व्हिडिओ व्हायरल केल्यामुळं आज जयेशला सहा चित्रपट आणि सात अल्बम मिळाली.
जयेश सध्या आता संगीताच्या अनुषंगानं काही अभ्यासपूर्ण काहीतरी काम करतोय, काय नेमकं कसं करतोय,
आता जयेश क्लासिकल करतोय. आता आमचं मूळ गाव म्हणजे राहुरी तालुक्यातील वांजुळपूर गाव आहे, पण तिथं मला एवढ्या का सुवि सुखसुविधा नव्हत्या, त्यामुळे मी आज जयेशला जयेशच्या करिअरसाठी मी आज मुंबईला गेलो आहे आणि तिथं जयेश आज शास्त्रीय संगीत शिकतोय.
त्या ठिकाणी कोणाकडे शिकतोय आणि नेमकं काय शिकतोय आणि कसं शिकतोय?
जयेश आज जयेशचे गुरु पंडित सुरेश बापट सर यांच्याकडे तो गाणं शिकतोय आणि ते खूप छान पद्धतीने जयेशकडून गाणं करून घेत आहे.
ओके, मग तुम्ही मला सांगा की ते गाणं ज्यावेळेस त्याचं व्हायरल झालं मोठ्या प्रमाणावर आणि त्यावेळेस अजय अतुल सरांपर्यंत ते पोहोचलं आणि ज्यावेळेस ते पोहोचल्याचं तुम्हाला ज्यावेळेस कळालं तर काय भावना होत्या नेमक्या त्यांच्या त्यावेळेस?
त्यावेळेस म्हणजे अक्षरशः डोळ्यात आनंदाश्रू होते, कारण की अजय अतुल सरांचा मला कॉल आला आहे की आम्ही तुमच्या मुलाला एक गाणं देतो आहे आणि त्या गाण्यासाठी तुम्हाला जयेशला मुंबईमध्ये पाठवायचं आहे. साहजिकच आहे, प्रत्येक आईवडिलांचं एक स्वप्न असतं मोठ्या दिग्गज कलाकारांपर्यंत जायचं आणि ते साकार करण्यासाठी मी पण जयेशला आपले गुरुवर्य चंदन कांबळे सरांकडे जयेशला सोडलं आणि ते जयेशला घेऊन मुंबईमध्ये गेले आणि तीन दिवसामध्ये त्यांनी गाणं रेकॉर्ड केलं आणि ते रिलीज झाल्यानंतर त्या गाण्याने खूपच धमाल केली.
मला एक सांगा, जयेश हे सगळं करत होता, ह्या सगळ्या गोष्टी होत्या, खऱ्या अर्थानं तुम्ही सा त्याला तसं वातावरण जे होतं घरामधलं किंवा तुम्ही जे तुम्ही म्हणता का तुम्ही सुद्धा रियाज करत होता, तुम्ही सगळ्या करत होता, असं खऱ्या अर्थानं तुमच्या पूर्वीपासून कुटुंबात असं काही वातावरण होतं का?
नाही, आमच्या कुटुंबामध्ये नव्हतं, पण माझ्या आईचा आवाज एक चांगल्या प्रकारे होता आणि कदाचित तिचंच मला आलं आणि माझं जयेशला आलं.
आता जयेश नेमकं जे काय संगीताचा अभ्यास त्या ठिकाणी करतोय आणि भविष्य भविष्याच्या कालखंडामध्ये नेमकं काय मानस आहे आणि काय गोल आहे नेमकं?
आता तो तो प्लेबॅक तर झालंच आहे, पण अजून तो चांगला प्लेबॅक सिंगिंग करू शकतो.
आणि एकूण जयेश आता मग त्याचे जे शाळा आणि हे जे काय संगीताचा अभ्यास हे नेमकं कसं मॅनेज करतो?
आता सकाळी जयेशची शाळा असते, तो स पहाटे उठतो, पाच वाजता रियाज करतो आणि सकाळी सात वाजता शाळेमध्ये जातो. नंतर पुन्हा दुपारी शाळेतून आल्यानंतर थोडंसं आराम करतो, पुन्हा अभ्यास करतो आणि रियाज करतो.
जयेश, मला असं सांग की तू आता त्या संगीताच्या अभ्यासाला ज्यावेळेस त्या ठिकाणी जातो, नेमके आता सुरुवातीपासून आणि आत्तापर्यंत नेमकं तू काय काय शिकला तिथं आणि नेमकं कसं कसं शिकला, एक थोडक्यात आम्हाला सांग.
म्हणजे नेमकं काय काय शिकला तिथे, कसं शिकला, काय सुरुवातीला काय घेतलं, नंतर कसं कसं टप्प्याने गेलं? हां,
प आरंग अलंकार पहिले सर शिकवत होते की गाणं गाय असं गायचं आहे, हे अशा जागा गायच्या गाण्यातल्या, गाणं असं सेट करायचं वगैरे असं.
अशा पद्धतीने शिकवलं. आणि मला एक सांगा सर की जयेशचा जो काय हा जो काय सगळा प्रवास आहे, ह्या सगळ्या काय ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या आपण पाहतोय आणि त्यानंतर तुम्ही आता अकोले आयडॉलला या ठिकाणी आला आहात, इथला अकोले आयडॉलचा नेमका तुमचा काय अनुभव आहे?
अकोले आयडलचा खूपच छान अनुभव आहे. मी दराडे साहेबांचं नाव ऐकलं होतं आणि त्यांचं खूप छान कार्य आहे आणि ते मला सरांना पण भेटायचं होतं आणि एवढा आनंद झाला की सर रात्री बोललेत की मला असंख्य मुलं घडवायचेत आणि त्या मुलांसाठी काहीतरी करायचं आहे. हे अक्षरशः मी ऐकलं आणि मला एवढा आनंद झाला की आज आपल्या ग्रामीण भागामधला जयेश पण आहे आणि त्या जयेशला पण सुखसुविधा भेटल्या नाही आणि आज साहेब एवढे ग्रामीण भागातल्या तुम अकोल्या तालुक्यातल्या मुलांसाठी जेवढं कार्य करता त्याच्यासाठी तर खूपच छान वाटते.
हे होते जयेश खरेचे वडील आणि जयेश खरे. खऱ्या अर्थानं जयेश खरेसारखे अनेक असंख्य का कलाकार, असंख्य गायक या ठिकाणी अकोले आयडॉलच्या निमित्तानं या ठिकाणी अकोलेकरांना अनुभवायला मिळत आहेत. आणि जयेशचा जो काही एकूण प्रवास आपण या ठिकाणी बघितला तर खऱ्या अर्थानं जयेशने केलेला जो काही अजय अतुल प सरांपर्यंत त्याचं जे गाणं काय पोहोचणं, त्यानंतर त्याला जी काही संधी त्या ठिकाणी मिळाली आणि त्यानंतर त्या ठिकाणी तो जो काही संगीताच्या करिअर क्षेत्रामध्ये करिअर करण्याच्या दृष्टिकोनाने त्या ठिकाणी प्रयत्न करतो. खऱ्या अर्थानं त्याला या सगळ्या प्रवासासाठी आणि भविष्य काळासाठी या ठिकाणी आपण अकोलेकरांच्या वतीनं शुभेच्छा देऊया आणि योगेशला भविष्य कालखंडामध्ये एक मोठा गायक आपण पाहूया. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास, आकाश भालेराव.